गोपाळकाला गोड झाला, गोपाळानं गोड केला अशा जयघोषात गोपाळपूर इथं गोपाळ काल्यानं आषाढी यात्रेची सांगता झाली.
गोपाळकाला गोड झाला, गोपाळाने गोड केला या जयघोषात अवघी श्रीकृष्ण नगरी म्हणजेच गोपाळपूर नगरी लाखो वारकऱ्यांच्या गजरानं दुमदुमून गेली होती. ज्ञानेश्वर माऊली तुकारामाच्या गजरात गोपाळपुरात मानाच्या पालख्यांसह सर्व संतांच्या पालख्या दाखल झाल्या आणि गोपाळकाला केल्यानंतर श्री विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी विठ्ठल मंदिरात आल्या. मानाच्या पालख्यांनी श्री विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि परतीचा प्रवास सुरू केला. पौर्णिमेच्या दिवशी परंपरेनुसार गोपाळपूर तालुका पंढरपूर इथं मानाची अंमळनेरकर महाराजांची दिंडी काल्याच्या उत्सवासाठी पहाटे 5 वाजता भगवान श्रीकृष्ण मंदिरात दाखल झाली. त्यानंतर भजन झालं. तर शेगावच्या श्री संत गजानन महाराज पालखीचं पहाटे 4 वाजता गोपाळपुरात आगमन झालं. पहाटेपासूनच एकामागोमाग एक अशा विविध सुमारे 450 संतांच्या दिंड्या, पालख्या विठ्ठल नामाचा गजर करत गोपाळपुरात दाखल झाल्या होत्या. सकाळी 9च्या सुमारास जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची तर 10च्या सुमारास संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांचे पालखी सोहळे गोपाळपुरात दाखल झाले. या पालख्यांसह संत सोपान काका, संत मुक्ताबाई, संत नामदेव महाराज, संत गोरोबा, संत एकनाथ महाराज, संत निवृत्तीनाथ महाराज, संत निळोबाराय, चांगावटेश्वर देवस्थान यांच्यासह अन्य संतांच्या पालख्यांचं आणि दिंड्यांचं गोपाळपुरात आगमन झालं. तत्पूर्वी गोपाळपूर येथील श्रीकृष्ण मंदिरात पहाटे 2:30 वाजता विश्वस्तांच्या हस्ते पूजा करण्यात आली. त्यानंतर पहाटे 3:30 वाजता श्रीकृष्ण मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. भाविकांनी एकमेकांना प्रेमानं लाह्यांचा काला भरवून गळाभेट घेतली. श्रीकृष्ण मंदिर समितीच्या वतीनं प्रसाद म्हणून लाह्यांच्या काल्याचं वाटप करण्यात आलं. गोपाळपूर ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच उज्ज्वला बनसोडे, ग्रामसेविका ज्योती पाटील तसंच ग्रामपंचायत सदस्यांनी पालख्यांचं आणि दिंड्यांचं स्वागत केलं. गोपाळपूर ग्रामपंचायतीच्या वतीनं स्वच्छ पिण्याचं पाणी, विद्युत व्यवस्था, हिरकणी कक्ष, प्लॅस्टिक संकलन केंद्र, तात्पुरती शौचालयं, निवारा शेड, आरोग्य कक्ष आदी सुविधा वारकरी भाविकांसाठी उपलब्ध केल्या होत्या. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीनंही चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या सोहळ्यासाठी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, प्रांताधिकारी सचिन इथापे, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगोटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे यांच्यासह संबंधित अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांचा सत्कार गोपाळकृष्ण मंदिर समितीच्या वतीनं समितीचे अध्यक्ष दिलीप गुरव यांच्या हस्ते करण्यात आला.
यावेळी देवाची आणि संतांची अनुपम्य भेट घडवून आणण्यात आली. तत्पूर्वी सकाळी 6 वाजता श्री संत एकनाथ महाराजांच्या दिंडीचा काला पार पडला. यावेळी मंदिर समितीच्या सदस्या शकुंतला नडगिरे, संभाजी शिंदे, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवी निगडे, हरिभक्तपरायण प्रकाश जवंजाळ, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, लेखा अधिकारी मुकेश अनेचा, विभाग प्रमुख संजय कोकिळ तसंच मानाच्या पालख्यांचे पालखी सोहळा प्रमुख आणि विश्वस्त उपस्थित होते. पंढरपूर येथील आषाढी यात्रेत भाविकांना दर्शन घेण्यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी माता अहोरात्र उभे असतात. या कालावधीत देवाचे नित्योपचार बंद असतात. श्री विठ्ठलाची नवरात्र असल्यानं पलंग काढण्यात आलेला असतो. त्यामुळं बुधवार दिनांक 16 जुलै रोजी श्रींची प्रक्षाळ पूजा करण्यात येणार आहे, अशी माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली.